सोबतच राज्यामध्ये महादेवाच्या मंदिरासाठी प्रसिद्ध असून दशक्रिया विधीसाठी palghar व ठाणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येने लोक येथे येत असतात. काही दिवसापासून येथे मधमाशा मोहोळ यांनी उच्छांत मांडला होता. दशक्रिया विधी चालू असतानाच मधमाशांच्या हल्ल्यामुळे अनेक लोक जखमी झाल्याची घटना येथे घडली होती. दशक्रिया विधीसाठी आलेल्या नागरिकांवर खवळलेल्या मधमाशांनी तुफानी हल्ला केल्याची घटना येथे घडली होती. दशक्रिया विधी कार्यक्रम सुरू असताना धुरामुळे जवळच असलेल्या मधमाशा उठल्या. मधमाशांनी नागरिकांचा तसेच भटजींना चावा घेतला. शेवटी भटजींनी नदीमध्ये उडी मारून पाण्यात काही काळ राहून त्यांचा जीव वाचला. मधमाशा पांगल्यानंतर गावकऱ्यांनी या भटजींना पाण्यातून बाहेर काढत जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केले. त्यानंतर काही दिवसांपूर्वी मधमाशांनी असाच हल्ला केल्याने दोन नागरिकही जखमी झाल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर तिळसा येथे विधीसाठी येणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले होते. त्यातच काही दिवसांवर महाशिवरात्र निमित्त मोठी यात्रा भरणार असल्याने या घटनेची पुनरावृत्ती होण्याची भीती व्यक्त केली जात होती. या प्रकरणाची ग्रामपंचायत मोज यांनी गंभीर दखल घेऊन मोहोळ काढण्यासाठी हालचाली सुरू केल्या. घडलेल्या घटनेसंदर्भात पंचायत समिती यांना कळवले असता गटविकास अधिकारी वैभव शिंदे व सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील गवारी यांच्या आदेशाने घडलेल्या घटनेची तात्काळ दखल घेत ग्रामविकास अधिकारी रमेश गांगुर्डे व सरपंच मनाली बुंधे यांच्याकडून मोहोळ काढण्यासाठी कारवाई करण्यात आली. आग्या मोहोळ काढण्यात आल्याने तिळसेश्वर गावकऱ्यांनी अखेर सुटकेचा निश्वास सोडला. तसेच मोज ग्रामपंचायत तर्फे तिळसेश्वर मंदिर परिसरामध्ये महाशिवरात्री निमित्त ट्रस्टीला सहकार्य म्हणून रस्त्याला एका बाजूने सौर ऊर्जेवर चालणाऱ्या रोड लाईटची सोय करण्यात आलेली आहे. तसेच रस्त्यावर ठिकठिकाणी डागडुगीही मोज ग्रामपंचायत तर्फे करण्यात आल्याची माहिती मिळते.